मुंबई नाशिक महामार्गावर लाहेफाटा येथे भीषण अपघात. मिळालेल्या माहितीनुसार टेम्पोच्या धडकेत एकाचा मृत्यू. मृत व्यक्ती लक्ष्मण महादू गगे, वय साठ, खरेड येथील रहिवासी. आत्ताच्या घडीला आपण खबर चोवीस तासवर एक Breaking बातमी पाहतोय. मुंबई नाशिक महामार्गावर लाहेफाटा येथे भीषण अपघात झाल्याचं समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार टेम्पोच्या जोरदार धडकेत एकाचा जागीच मृत्यू झाला. या अपघातानंतर काही काळ महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. या अपघातामध्ये किन्हवली परिसरातील खरेड येथील लक्ष्मण महादू गगे, वय साठ, यांचा गंभीर दुखापतीमुळे मृत्यू झाल्याची घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार मुंबई नाशिक महामार्गावर लाहेफाटा येथे महामार्ग ओलांडत असताना समोरून येणाऱ्या टेम्पोची लक्ष्मण महादू गगे यांना जोरदार धडक बसली. या धडकेत त्यांना गंभीर दुखापत झाली असून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून अपघाताचा पुढील तपास सुरू आहे.